तर इथे डब्यामध्ये मी पूर्ण गुलाबजाम काढून घेतलेत. तर खूप छान झालेत गुलाबजाम आपले. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा नीलम रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ बघताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चल तर अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन झालेत. तर आज आपण नीलम रेसिपीमध्ये एकदम गोड पदार्थ बनवणार आहे. तर गोड पदार्थ सगळ्यांच्याच आवडीचा असणार आहे. तर चला तर मग बघूयात कोणता गोड पदार्थ आहे. तर आज आपण बनवणार आहे गुलाबजाम. तर असं मी रेडीमेड पीठ आणलेलं आहे बघा गुलाबजाम बनवण्यासाठी. तर आज आपण बनवतोय गुलाबजाम. तर आता हे म्हणजे परफेक्ट गुलाबजाम होण्यासाठी इथे मी पूर्ण म्हणजे प्रत्येक प्रमाण मोजून दाखवलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मेजरमेंट कप वगैरे माझ्याकडे नाहीत, त्यामुळं मी ताईंना वाटीचाच वापर करते. तर इथे बघा एक वाटी आपली, तर इथे आपल्या दोन वाट्या झालेत गुलाबजामुनचं पीठ. तर आता हे आपल्याला छान असं म्हणजे ह्याच्या गाठी होणार नाहीत किंवा व्यवस्थित आपला गुलाबजाम वळला जावा म्हणून आपल्याला छान असं पीठ असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे मी छान असं पीठ पीठ हे मिक्स करून घेतले, पूर्ण त्याच्या गाठी म्हणजे मोकळ्या करून घेतलेत. तर इथे बघा एक वाटी दूध घेतले मी, दुधात मळणार आहे हे पीठ. तुम्हाला जर म्हणजे थोडं थोडं दूध घालायचं, एकदम ओतायचं नाही आपल्याला लागेल असे. आणि तुम्ही म्हणजे पाण्यातही मळू शकता, असं काय नाही की दूधच घातलं पाहिजे. तर आता आपल्याला हे छान असं पीठ भिजवून घ्यायचंय. तर इथे अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतले चांगलं. तर आता आपण झाकण ठेवून देऊयात आणि पुढचे म्हणजे ह्याच्यासाठी लागणारा पाक बनवायला घेऊयात. तर इथे बघा मी मोठं भांडं घेतले. मोठं भांडं म्हणण्यापेक्षा कढई घेतली अशी जरा पसरट, कारण काय होतं आपले गुलाबजामुन चांगले व्यवस्थित मुरल्या जातात आणि बसतात पण व्यवस्थित त्यात. तर आता गॅसवरती मी कढई ठेवली. तर आता आपल्याला पाकासाठी पाणी घालायचंय. तर इथे बघा ज्या वाटीनं मी पीठ मोजलं होतं त्याच वाटीनं पाणी घालते. तर इथे मी तीन वाटे पाणी घातले आणि आपल्याला त्याच्यात आता घालायची साखर. गॅस मोठाच ठेवलाय, कारण काय होतं आपली साखर पटकन विरघळल्या जाते.
तर इथे बघू शकता एक वाटी. खूप पटकन होतात गुलाबजाम आणि अगदी बाहेर मिळतात ना तसेच होतात. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. तर या दोन वाट्या गुलाबजाम कसे जरा गोडच छान लागतात ना. आणि इथे बघू शकता तुम्ही ही म्हणजे थोडक्यात पावणे तीन वाट्या आपल्याला साखर घालायची. हे मोठ्या गॅस म्हणजे गॅस मोठा ठेवलाय, आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचंय साखर विरघळेपर्यंत. तर इथे आपली पूर्ण आता साखर विरघळली. तर मी एक दोन तीन वेलची सोलून घेतल्या होत्या, तर त्याच्यात टाकते आता. तुम्ही वेलची पूडही घालू शकता, पण माझ्याकडे आत्ता नाही आहे वेलची पूड केलेली, त्यामुळे मी वेलचीच घातली आहे सोलून. तर आता छान असं म्हणजे हे उकळून द्यायचं आणि उकळल्यानंतर ह्याला एक तीन ते चार मिनिटासाठी कमी गॅसवरती ठेवायचं. पाक कसा हवा आहे ते तुम्हाला मी दाखवतेच. तर आता एक चार ते पाच मिनिटासाठी मी असं सारखं हलवत आपला पाक गॅसवरती ठेवला होता ब करण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही तयार झालाय पाक. पाक तर तो कसा ओळखायचा, तर इथे बघा थोडंसं असं फक्त चिकटतंय. तर अशा पद्धतीने झाला की म्हणायचं आपला पाक तयार झालाय. तर आता गॅसवरती म्हणजे गॅस बंद करून आपण झाकण ठेवून द्यायचंय. तर इथे बघा छान असं पीठ आपलं भिजलंय. तर आता पाक झाकून ठेवलाय. तर गुलाबजाम बांधायला सुरुवात करूयात. तर एकदम छोटा गोळा घ्यायचा आहे आणि छान असं हातावरती चोळून घ्यायचंय. त्याला अजिबात अशा रेषा राहिल्या नाही पाहिजेत, पूर्ण म्हणजे व्यवस्थित गुलाबजाम ओळला गेला पाहिजे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपला गुलाबजामुन ओळलाय. तर पूर्ण आता म्हणजे अशा पद्धतीने मी गुलाबजामुन करून घेणार आहे. तर पीठ परफेक्ट झालंय आपलं, जास्त घट्ट नाही आणि पातळ नाही, त्यामुळं आपल्याला गुलाबजामुन ओळायला जास्त त्रास पडत नाही, एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने ओळला जातोय. तर तुम्ही अशा पद्धतीनेच पीठ मळा. आणि जर छोटे मोठे कार्यक्रम जर आपल्या घरात असतील म्हणजे बर्थडे वगैरे काय, तर अशा पद्धतीने गुलाबजाम अगदी पटकन आणि सहज होतात. चला तर मग मी आता पूर्ण गुलाबजामुन ओळून घेते.
तर इथे मी अशा पद्धतीने वीस गोळे करून घेतलेत आणि गॅसवरती तेलही तापण्यासाठी तापायला ठेवले आपल्याला गोळे तळण्यासाठी. तर आता तेल आपलं कितपत गरम झालंय ते बघूयात. मी पूर्ण गोळे करून घेतले नाहीत, नाहीतर काय होतं म्हणजे हे जसं सुकल ना गोळा तसं त्याला चिरा पडल्या जातात. तर निम्मेच गोळे करून घेतले. तर आता ते तळून घेणार आहे. तर इथे बघा तुम्ही छोटेसे बुडबुडे येत आहेत, म्हणजे आपलं तेल फार असं गरम झालं नाही आणि जास्त गरम तेल आपल्याला नकोय. तर ही म्हणजे आत्ता ह्या स्टेपला आपण हे गुलाबजामुन तळून घेऊया. तर एकदम सगळे सोडायचे नाहीत, असे थोडे थोडे एक एक सोडायचे, जास्त तेल पण लागत नाही, जेवढे बसतील तेवढे सोडून घ्यायचे. तर इथे बघा एक दोन तीन मिनिटांसाठी मी भाजून घेतले, म्हणजे हे गोळे आपले गुलाबजामुन तर अशा रंगावरती भाजलेत, म्हणजे अर्थातच पूर्ण आपला गुलाबजामुन भाजला गेलाय. तर आता आपण काढून घेऊयात. खूप सुंदर असे झालेत आपले गुलाबजामुन. आणि राहिलेले गुलाबजामुन मी अशा पद्धतीनेच तळून घेते. तर इथे मी पूर्ण अशा पद्धतीने गुलाबजामुन एकसारख्या रंगावरती करून घेतलेत. ह्या साईजचे एक ते एक पंचेचाळीस ते शेहेचाळीस गुलाबजामुन आपले तयार झालेत. तर तुम्ही देखील बनवू बनवून बघा अशा पद्धतीने, खूप छान होतात. तर आता इथे हे गुलाबजामुन आपल्याला पाकात घालून घ्यायचेत, पण त्याआधी आपल्याला चाकूने किंवा जे टोकदार असेल त्याने थोडंसं असं होल करून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, जो पाक आहे तो गुलाबजाममध्ये आतपर्यंत मुरला जातो. पण इथे तुम्हाला तर म्हणजे मगाशी म्हणाल की पाक तर भरपूर होता, पण हो ताईंनो माझ्याकडून पक्कड सटकली आणि ती पाक सांडला. तर ठीक आहे, कमी पडला तर मी पुन्हा बनवेल, त्यामुळे तुम्हाला इथे पाक कमी दिसतोय. तर अशा पद्धतीने मी पूर्ण गुलाबजामुनना होल करून घेणार आहे आणि ह्या पाकात भिजत ठेवणार आहेत. तर खूप छान झालेत, एका दुसऱ्याच गुलाबजामला अशी रेष पडल्यासारखी झाली नाही, तर पूर्ण एकसारखे गोल गुलाबजामुन झालेत. चला तर मग मी आता पूर्ण गुलाबजामुन पाकात घालून घेते. पूर्ण गुलाबजाम मी पाकात घालून घेतलेत आणि आता झाकण ठेवून एक दोन तीन तास असंच ठेवणार आहे मी. आणि ज्यावेळी पूर्ण थंड होतील, कोमटही राहिले नाहीत पाहिजेत, पूर्ण थंड झाल्यानंतर पाहिजे त्या डब्यात तुम्ही भरून ठेवू शकता. तर आता झाकण ठेवून मी म्हणजे एक दोन तीन तासासाठी थंड व्हायला ठेवणार आहे आणि पाक मुरण्यासाठी पण. तर इथे दोन दोन तास झालेत गुलाबजामुन मी झाकून ठेवले होते. तर मस्त मस्त असे झालेत बघा गुलाबजाम, पण पूर्ण आतपर्यंत पाक अजून आपला गेला नाही, पण थंड झालेत. तर मी आता काढून घेणार आहे गुलाबजाम.
तर इथे डब्यामध्ये मी पूर्ण गुलाबजाम काढून घेतलेत. तर खूप छान झालेत गुलाबजाम आपले. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा नीलम रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ बघताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चल तर अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन झालेत.